बीड जिल्हा परिषदेचे सीईओ जितीन रहमान यांची आदर्श ग्रामपंचायत आवरगावला भेट. सार्वजनिक ठिकाणाची पाहणी करत केले विकास कामाचे कौतुक. आवरगाव ही जिल्ह्यातील पहिलीच डिजिटल ग्रामपंचायत, सीईओ यांच्या हस्ते डिजिटल नेमप्लेटचे उद्घाटन. आदर्श ग्रामपंचायत म्हणून नावारूपास आलेल्या आवरगाव येथे बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांनी बीड जिल्ह्यातील पहिलीच असणारी डिजिटल ग्रामपंचायत म्हणजे आवरगाव आहे. या प्रत्येक घरावर ही डिजिटल नेमप्लेट लावण्यात येणार आहे. त्यात त्या कुटुंबाची एकूण मालमत्ता दिसणार आहे. या डिजिटल नेमप्लेटचा आज सीईओ साहेबांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला व ग्रामपंचायतीच्या स्वच्छता कर्मचारी महिलांचा देखील रहमान साहेबांच्या हस्ते साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला व सार्वजनिक ठिकाणाची पाहणी केली. या भेटीदरम्यान ग्रामविकासाच्या विविध योजना, स्वच्छता उपक्रम, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, रस्ते तसेच ग्रामसौंदर्य यांचा सखोल आढावा घेण्यात आला. सीईओ रेहमान यांनी आवरगाव ग्रामपंचायतीने राबवलेल्या उपक्रमांचे, विशेषतः घरकुल योजना, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छता अभियान, पाणीपुरवठा योजना व जनसहभागातून उभारलेल्या सुविधा यांचे विशेष कौतुक केले. त्यांनी ग्रामस्थांच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतल्या आणि गावाचा विकास टिकवण्यासाठी जनतेचा सक्रिय सहभाग कायम ठेवण्याचे मार्गदर्शन केले. यावेळी धारूर पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी कांदे साहेब, आदर्श सरपंच अमोलजी जगताप, ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब झोंबाडे तसेच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावात स्वच्छता, वृक्षारोपण, पाणीपुरवठा, वीज व्यवस्थापन आणि डिजिटल ग्रामपंचायत व शाळा, पिठाची गिरणी, गरम पाणी या उपक्रमांचे अंमलबजावणी होत असल्याचे पाहून अधिकारी वर्गाने समाधान व्यक्त केले. सीईओ जितीन रहमान यांनी आवरगाव ग्रामपंचायतीचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे सांगत ग्रामस्थांचे मनपूर्वक कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक आदर्श सरपंच अमोल जगताप यांनी केले, तर सीईओ जितीन रहमान साहेब व सहाय्यक गटविकास अधिकारी कांदे साहेब यांनी गावकऱ्यांना विशेष सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब झोंबाडे यांनी केले.